विद्यार्थ्यांनो, आज आपला पहिला दिवस आहे कॉलेजचा. अरे असं बेशिस्त थांबू नका, गाढवावानी थांबू नका, सावधान. ए अरे तू कॉलेजला आलास का लेकर सांभाळायला आलास? ती लेकरू द्या घरी ठेवून ये. हायला माझ्या डोसक्याला ताण करून ठेवलं ह्या गाबड्यानं. लेकरू घरी ठेवायचा, हा?
सावधान.
असं घेऊन हिंडायचं नाही. हा बसा. हा तर बघा, आज आपण खेळासाठी आलेलो आहोत ह्या ग्राउंडवर. मी तुमचा आज खेळाचा टीचर आहे, हा काळपांडे म्हणून. तर विद्यार्थ्यांनो, ऑलिम्पिकचा गेम लक्षात ठेवता आपल्या कॉलेजमध्ये कमीत कमी तुम्ही किती जण आहेत? 12 जण. 10 तरी मेडल आले पाहिजे, gold medal पाहिजे आपल्याला. काय हा? तर आता मला काय सांगा, तुम्हाला कोणता कोणता खेळ येत आहे ते सांगा, म्हणजे आपण त्या त्या खेळावर त्यांचा फोकस करू, जेणेकरून आपल्या भारताला तुमच्याकडून gold medal येईल.
Gold medal. हो सर.
हा हा बाबल्या, तुला कोणता गेम आवडतंय?
बक्काम बुक्की.
बक्काम बुक्की. बाहेर थांब तू, तिकडे थांब.
त्याला बॉक्सिंग.
तुला कोणता खेळ आवडतंय?
कोलांटी उडी.
ए अरे माकडा, सरक बाजूला. ए तू येड, तुला कोणता आवडतंय? चिरगोडी. ए अरे घोड्या, हो बाजूला, दात काढून हिचकायला. इव्या इकडे ये. तुला कोणता खेळ आवडतं रे इव्या?
मामा घोडी किती गो.
फालतू साल्या, हे असतंय का खेळ? मामू मामू घोडी किती को.
सर, लहानपणीपासून तेच खेळतोय मी.
हा, जा घरी खेळ, चल इकडे ये रे तू.
सर बॉ हा.
कोणता गेम खेळतोस तू?
Ludo sir.
ए अरे लुडो आणि तोंडाच्या.
लहानपणापासून खेळतो सर मी.
मग तिथं ऑलिम्पिक मध्ये लुडो तयार करू का तुझ्या पाय? चल इकडे ये रे तू. तू कोणत्या खेळात एक्सपर्ट आहेस?
आंब्याच्या कोया.
अरे चिचुक्यावनी तोंडाच्या आंब्याच्या कोया खेळतोस का ऑलिम्पिक मध्ये जाऊन?
सर, मिस्टर नेम आहे माझा.
तुझे दात आधी वॉशिंग सेंटरला धुवून ये, निघ लवकर. इकडे. तू कोण्या खेळात एक्सपर्ट आहेस रे?
सर, मी गोट्या लय फार चांगल्या खेळतो. अहो सर, माझा लहानपणापासून लय नेम आहे. मी 10 फुटावरची गोटी एका जायचा दांडक्यात उडवतो.
तिथं तुला गोट्याचं चुंगडं घेऊन देतो, तिथं गोट्या खेळ. बाकीचे लोक मोठमोठे गेम खेळतात. काय कर, तू घरी जा, तुला मी पोतभर गोट्या देतो, घरी गोट्या खेळत बस लेकराय संग.
अहो सर, नका. सर, नका, सर, नका तसं करू. सर, नका तसं करू, माझं ऐका सर तुम्ही.
तू जा रे बाबा, डोकं खाऊ नको.
सर, नका तसं करू, माझं ऐका तुम्ही.
जा रे बाबा, उघड डोकं खाऊ नको. तुझा काय आहे रे बाबा, आता तुझा कोणता नवीन खेळ आहे? कोण्या खेळात एक्सपर्ट आहेस तू?
सर, मी मटक्याच्या आकडे लय भारी काढतो.
मटक्याचे?
कल्याणमध्ये माझा तर हातच धरू शकत नाही कोणी. रतन खत्रीचा नंबर माझाच नंबर आहे सर. एवढे भारी आकडे काढतो मी. तुम्हाला सांगायचं का सर आज?
नाही नाही, तू काय कर, तू थांब जरा. तू इकडे रे.
हा.
तुझा कोणता गेम आहे एक्सपर्ट?
सर, मला 3 पत्तीन रम्मी लय खेळायला येते. माझ्यासारखं कुणीच गावामध्ये हात धरत नाही मला. लय पैसे कमविले सर त्याच्यावर मी.
मायला मी खेळाचा मास्तर चुकून झालोय का म्हणालोय मी?
नाही सर, बरोबर झालात तुम्ही. आता तुम्हाला पाहिजे तसा गेम आहे ना माझ्याकडे.
एक काम करा की रे मग तुम्ही इकडे.
काय सर?
आता नीट घरी जायचं. मी राजीनामा द्यायला निघालोय प्रिन्सिपलकडे.
का बरं?
तुमचे खेळ काय ते ऑलिम्पिक मध्ये नाही तर. हो, काय कर, संध्याकाळी एक ओपन क्लोजन संगमपत्ती घेऊन येतो.
हो सर, हो सर, हो सर.
हा, आणि तू संध्याकाळी आपल्या शेतात ये, तिथं प्रत्येक डावाची किटी काढीत बसतो, माझ्याकडून डाव खेळ.
हो सर.
10 टक्क्यानं पैसे देतो तुला.
मला कधी बी फोन करा सर.
हा.
हो.
आणि जा तुम्ही दोघ जण सिलेक्ट आपल्यासाठी.
हो सर.
पार्टनरशिप मध्ये धंदा करू. जा, संध्याकाळी संगमपती सांग रे फोनवर.
हो सर, हो सर.
मायला, ह्या मास्तरकीपेक्षा मटकान तीन पत्तीच खेळावी का म्हणायलोय. इटी दांडू, लपना पाणी, गोट्या, देशाची इज्जत घातली हो ह्या गाबरायनं. राजीनामा दिल्याला बरा रे बाबा.